मित्र हो, नमस्कार. आज आपण पाटण तालुक्यातील पाचगणी या छोट्या गावामध्ये आहोत, जे सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेलं गाव आहे.
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows.
हे पाठीमागे जे दिसते ते गुरेघर डॅम आहे, परंतु ह्या नदीचं नाव मोरम्मा आहे,
Rhythms in the shadows where the cold wind blows. Life's a gamble on these streets, anything goes. Boom bap echoes through the alleys at night.
Morna नदी. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज आम्ही दोन दिवसापासून ह्या निसर्गरम्य ठिकाणी अ, निवासस्थानी आहोत.
Soulful samples lift the darkness to light. Beat kicks pounds like a heartbeat fight. These gritty vibes keep my story in sight.
आजूबाजूचा परिसर पाहिला, अतिशय सुंदर. परदेशामध्ये जाऊन आपण परदेशा गमन जे करतो त्यापेक्षा म- निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं, सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं, पर्वतरांगामध्ये असलेलं जे पाचगणी गाव आहे पाटण तालुक्यातील, ते सगळ्यात सुंदर आणि निसर्गरम्य आहे.
Graffiti on the walls paint the struggle and climb. Clock keeps spinning, but I'm owning my time. Words like puzzle pieces fit in Snares punch louder than the city's moonshine.
आपण याचा आनंद घेणं फार आवश्यक आहे.
Boom bap echoes through the alleys at night.
Singh बंगला आणि Rutuja बंगला हे combine एकच आहे.
Soulful samples lift the darkness to light. Beat kicks pounds like a heartbeat fight.
यांनी नदी किनारी, Morna नदीच्या किनारी अतिशय भव्य दिव्य भव्य दिव्य रिसॉर्ट बनवलेलं आहे.
These gritty vibes keep my story in sight.
आणि या ठिकाणी या परिसरामध्ये ज्या वेगवेगळ्या औषधी वनस्पती आहेत, जे वेगवेगळे वृक्ष आहेत, हे आपल्याला आपल्या आयुर् आयुर्वेदिक शास्त्राची जाणीव करून देतात. या ठिकाणी आपण आनंद घेण्यासाठी, पर्यटन करण्यासाठी आणि मनशांतीसाठी येणं आवश्यक आहे. इथे आल्यानंतर मी दोन दिवस मेडिटेशन केलेलं आहे. या मेडिटेशन मध्ये आपल्याला आपल्या मनापासून आपल्या शरीराच्या व्यतिरिक्त आपल्याला आपल्या निसर्गाची ओळख झालेली आहे. आणि हा जो निसर्गरम्य परिसर आहे हा अतिशय सुंदर, भव्य, दिव्य आणि देखणा आहे. त्यांनी इथे कुठेही निसर्गाचा ऱ्हास होईल अशा पद्धतीनं कुठलंही वर्तन केलेलं नाहीये. परंतु निसर्गाच्या कुशीमध्ये त्या सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये व्याघ्र प्रकल्प जो आहे महाराष्ट्र शासनाचा, त्या प्रकल्पाच्या अंतर्गत कुठलीही निसर्गाची हानी होणार नाही, परंतु एक चांगला संदेश महाराष्ट्रालाच नव्हे तर भारत देशाला जाणार आहे.
Echoes through the alleys at night. Soulful samples lift the darkness to light. Beat kicks pounds like a heartbeat fight. Vibes keep my story in sight.
अशा पद्धतीने यांनी एक भव्य दिव्य रिसॉर्ट बनवलेला आहे. यामध्ये या लाल मातीचा जो सुगंध आहे तो सुगंध अवर्णनीय आहे. मी धन्यवाद देतो सिंग साहेबांना, ऋतुजा आणि या फॅमिलीला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे जो केअरटेकर सचिन आहे, सचिन एक आपला माणूस, साधा माणूस आणि मराठी माणूस म्हणून ज्या पद्धतीनं या ठिकाणी पाहुणचार घेत आहे किंवा देत आहे तो अतिशय अलौकिक आहे, सुंदर आहे.